अशा अद्याप काय कोणाला त्यांनी आता केलं असेल, परंतु आम्हाला माहित नाही निमंत्रित केलं. आणि ज्या मोर्चामध्ये जर जातीवादी जब्या असेल, जरांगे असेल, आणखी असे जातीवादी लोक जर येत असतील तर आम्ही तिथं कसं जावं? हा मोर्चा खरं तर त्या संतोष देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे आमची मागणी, परंतु संतोष देशमुखांना न्याय देण्यासाठी नाही, फक्त जाती जाती तेढ निर्माण करायचं, वंजारी समाजाला टार्गेट करायचं, ओबीसी समाजाला टार्गेट करायचं, वंजारी नेत्यांना बदनाम करायचं आणि त्यांचं राजकीय अस्तित्व संपवण्यासाठी हा जाणीवपूर्वक केलेला मोर्चा आहे, ज्यामध्ये सर्व जातीवाद्यांचंच नेतृत्व आहे. यामध्ये जर त्या संतोष भाईयांची मुलगी असेल, त्यांचे बंधू असतील, धनंजय देशमुख असतील, हे एकटे जर असते आणि जालना जिल्ह्यातले आमचे मराठा क्रांती मोर्चाचे वेगवेगळे समन्वयक असते तर नक्की आम्ही त्या मोर्चात गेलो असतो. परंतु यामध्ये आष्टीचा जब्या असेल, जरांगे असेल, हे असे महाजातीवादी जर याच्यामध्ये असतील तर आम्ही त्या मोर्चात नाही. पण परंतु आमचा ह्या मोर्चाला जरी आम्ही नाही गेलो तर नक्कीच आम्ही वेळोवेळी सांगतो की संतोष देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे आणि त्या मारेकऱ्यांना फाशीच झाली पाहिजे संतोष देशमुखांच्या, आणि सूर्यवंशी Somnath Suryavanshi यांच्या मारेकऱ्यांना सुद्धा फाशीच झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.